मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबाय विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे कोरेगाव या मैदानामध्ये. कोरेगाव या मै- मैदानात आज कोणकोणते बैल आलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाया, काय नाव वासराचं?
मल्हार.
मल्हार. मल्हार कुठल्या गावचं हो?
खिंडवाडी.
खिंडवाडी. आज कुणा संग नियोजन केलं त्याचं?
घरची गाडी.
घरची गाडी आहे?
हा.
होय, कुठला बैल?
खिंडवाडी वजीरबाई.
ह्यो का?
हा.
ह्यो वजीर पाहणार आहे होय?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
कुठलं गाव?
कुमठे.
कुमटे. बैलाचं नाव काय हो दादा?
साहेब.
साहेबराव. आज कुणा संग पाहणार आहे ते?
घरची गाडी आहे.
घरची ह्या संघ का? गलास. आज घरचंच नियोजन केलं, कसं काय?
घरची गाडी आमची छान पळते.
होय.
हा, एक दोन आणि कडे दोन आतमध्ये गाडी छान पळते.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
आलाय?
पिंपोडे खुर्द.
पिंपडे खुर्द. काय नाव आहे आपल्या वासराचं? नाव काय हो? हा?
उल्हास.
उल्हास.
हा.
उल्हास. आज किती मैदान झाले होते आतापर्यंत?
पहिलंच मैदान आहे आज.
पहिलेच आहे का?
हा.
कुणा सांगा आज नियोजन?
अं, पुण्याचा विलन बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला. भाया, कुठलं गाव?
नांदवड.
नांदवळ. कुठं आले होते?
वाटर स्टेशन.
वाटर स्टेशन म्हणजे सातारा रोडच्या तिकडे का?
हा. सातारपासून जवळ.
होय. काय नाव आहे आपल्या बैलाच? काय नाव आहे?
विलन.
विलन.
हा.
आज कुणा संग नियोजन केलं विलनचं?
पिंपळमधलं वासरू आहे, वासरू सोबत नियोजन आहे.
हा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अच्छा. हा.
सुलतान.
सुलतान कुठल्या गावचा?
विडणी.
विडणी. आज कुणा संग नियोजन केले होते तो?
सातार.
साताराचा कुठला बैल?
हा, पक्षा.
पक्षा का? आला आज अं, दादा. मित्रांनो, आज गांधी टोपीला दिवसात ना बघाय भेटली. गांधी टोपी कायम घालता होय?
हा, काय आमची.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल हो?
फोन शिरस.
फोन शिरस. काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू. आज कुणा संग शंभूचं नियोजन केलंय?
घरचा साज आहे.
घरचाच साज आहे. कुठला हो बैल?
तो पलीकडचा.
ह्यो का काळा? याचं काय नाव हो?
त्याचं बी शंभूच.
शंभू. दोन्ही पण बैलांची शंभूच नाव कशी ठेवली हो तुम्ही?
ते घेताना शिवासुर आणताना बारकं होतं तेव्हा ते मालकाच्या शंभूचं नाव होतं ना.
होय.
हम्म, मग काय चेंज केली नाही की नाव आहे.
मग शंभू शंभूच.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. भाया, काय नाव?
शिवा.
शिवा. कोणत्या गावचा?
मुसबोडी.
होय. आज कुणा संग नियोजन केलंय त्याचं?
आज रोमन.
रोमन सोनवडी. हा का? रोमन संग नियोजन केलंय.
आज मैदान बघितलं का? फाट्या बिट्या कसं आहे?
एकदम ओके मैदान, नियोजन एकदम ओके.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पहिलाच नाव काय हो?
सोन्या.
सोन्या.
हा.
सोन्या कोणत्या गावचा?
मसुबाडी.
होय, लय बैल आले तिकडचे आज.
बारामती मसुबाडी.
हा आहे का ना?
हा, मैदान चांगले ना.
चांगलं आहे ना मैदान? आज कोणा सांग त्याचं नियोजन केले?
गण्या भैया काय.
ह्याच्यावरच केले होय गाण्यावर. शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावाहून आलाय?
जिंते.
जिंती.
हा, फलटण.
वासराच नाव काय हो त्याचं?
गाणे.
गण्या. आज कोणा संग नियोजन आज त्याचं केलंय?
आज बैलचं नाव आहे सोन्या.
सोन्या. कुठल्या गावचा हो?
सोन्या ह्याचा आहे आपला मसुबाई, बारामती.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हवेली पुणे.
किवळेगाव हवेली पुणे का?
हा.
आज कोणा संग नियोजन केले होते त्याचं?
हा दुसरा बैल साताऱ्यातला, मसूर मधला, त्यांच्यासोबत.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल दादा?
बोंगवली.
हा, होय.
बोंगवली.
आज कोणा संग त्याचं नियोजन केले हो?
बाबेबर.
होय. काय नाव त्याचं? नाव काय आपल्या बैलाच?
रावले.
राहुल्या. आज मैदान कसं आहे हो?
व्यवस्थित आहे मैदान.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठल्या गावचा बैल?
मोठेवाला.
मोठे गाव. काय नाव आहे त्याचं?
गजा.
गजा. आज कोणासंग नियोजन गजाचं?
कुठला?
घरच्यांनी केलंय का? शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावाहून आलाय?
मुळशी.
मुळशी. मुळशी जास्त लय बैल आले त्या मैदानात आहे ना?
हो.
बैलाच नाव काय आपल्या?
मथुर हिंदकेसरी मथुर महाकाल ग्रुप.
होय, मथुर. होय. आज कोणाचं नियोजन केलंय हो त्याचं?
घरची गाडी आहे.
हा, घरचीच गाड आहे.
घरची गाडी. हो.
कुठला बैल पाहिणार त्यावर?
शंभू.
शंभू. शुभेच्छा तुम्हाला. दादा काय नाव बैलाचं?
सागर.
सागर.
हम्म.
सागरचा आज कोणा संग पायरा केलाय?
धनुष संघ.
होय.
हम्म.
कुठल्या गावचा?
रामेश्वाडी.
रामसवाडी. आणि तुमचं कुठलं गाव?
रामेश्वाडी.
होय, गावातलेच. होय.
गावात.
हे कोणाचा बैल आहे?
तो प्रशांत ड्रायव्हर रामेश्वरी.
होय. त्याचं कोणा संग नियोजन केलंय?
हो, सांगितलाय फौजींचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया वासराचं नाव काय?
महिब्या.
माहिब्या. माहिब्या कुठल्या गावचा माहिब्या?
पंढरपूर.
पंढरपूरचा. होय.
उमरे वेळापूर गाव आहे.
होय
पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा माहिती त्याच्या बरं घेतलेली, आता नवीन खरेदी आहे.
होय. किती मैदान झाली वासराची?
हे आता दुसरं मैदान आहे. पहिलं ओपनला आणला, गट काढलेला ओपनला, आदतला आणलाय.
हा, होय. आज कोणा संग नियोजन त्याचं?
आज अं, रतन म्हणून घातलाय सापचा.
होय. आणि ह्यो कोणाचा बैल आहे?
हा पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा माहिती.
हा सुदामा आहे का?
हा.
त्याचं कोणा संग नियोजन केलंय?
त्याचं नियोजन काका ड्रायव्हर बरोबर आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा कुठल्या गावाहून आलाय हो?
पुणे मुळशी.
मुळशी. बैलाच नाव काय आपल्या?
पुष्पराज.
पुष्पराज. आज कुणा संग आहे नियोजन पुष्पराजचं?
जादू.
जादू कोणत्या गावचा हो?
मुळशीतलं.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
जय सत्तावीस. धन्यवाद.
भैया कुठल्या गावचा बैल?
कोरेगावचा.
कोरेगाव. काय नाव आहे त्याचं?
पाटील.
पाटील.
हो.
आज कोणा संग नियोजन त्याचं?
घरचीच गाडी आहे रानात. पलीकडे.
घरची गाडी आहे का?
हो, पलीकडचं वासरू.
कुठलं वासरू
पलीकडचं.
हे का?
हो.
काय नाव त्याचं?
ताज.
ताज. आज घरचंच नियोजन केलंय.
हो, घरचंच नियोजन केलं.
कसं आहे आजचं मैदान?
आहे एक नंबर. अक्षय पहलवानांचं मैदान म्हटल्यावर एक नंबरच असतं, त्याचा काही विषय नाही.
शुभेच्छा तुम्हाला. होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया कुठल्या गावचा बैल आहे?
पंधारे.
पंधारे. काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर. होय. आज कोणा संग नियोजन?
आयऱ्या मोड्याचं बैल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा काय हो वासराच नाव?
गलास आहे.
गलास.
आदत आहे अजून.
आदत आहे का?
हा, आदत.
कुठल्या गावचा गलास?
हे करावागच आहे.
होय.
हो.
आज कोणा संग त्याचं नियोजन केलं?
तुफान सोबतच आहे.
की तो मैदान आहे त्याचं?
ह्याचं दुसरंच मैदान आहे.
दुसरंच आहे का?
हा हा, पहिल्याच मैदानात राहिलेला फायनलला.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया कुठल्या गावचा बैल?
हा बारामतीचा बैल आहे.
बारामती. काय नाव त्याचं?
तुफान नाव आहे.
तुफान नाव आहे का? आज होय.
हा, नवीनच खरेदी आपली.
कोणा सांगा आज नियोजन कोणा सांगा त्याचं केलंय?
आपले निलेश गावडे करावं त्यांच्या गल्लाच बरोबर आहे.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या गावचा हो बैल?
बैल वडगावचा.
वडगाव. काय बैलाच नाव काय?
रायफल.
रायफल. आज कोणा संग नियोजन केलं हो रायफलच?
नियोजन काय माहित नाही, अं, दादांनीच केले आमच्या.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
भैया कुठलं गाव हो?
गानंद.
घाणन. काय आपल्या वासराचं नाव काय?
प्रिन्स.
प्रिन्स. प्रिन्सचा पायरा आज कोणा संग केलाय?
इकडलाच बैल.
हा, कुठ माळशिरसचा आहे होय.
इकडलाच बैल, माळशिरसचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया बैलाचं नाव काय हो?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावाचा?
मुळशी.
मुळशी. आज लांबून आलाय. नियोजन कोणा संग केलंय आज त्याचं?
नियोजन आपले देवडीचा राणा म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत आहे.
होय हा,
आपली घरचीच गाडी आहे, चांगली पळते. आता तीन चार आधी आम्ही आणली, एक नंबर पळते गाडी, काहीच नाही.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठल्या गावचा बैल?
काय देवडी.
देवडी. काय नाव त्याचं?
राणा.
राणा. आज कोणा संग नियोजन?
सुंदरवर.
सुंदर. मुळशीचा. शुभेच्छा तुम्हाला. आप्पा कुठलं गाव?
नांदगाव.
नांदगाव. तारगाव नांदगाव. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव राजा.
राजा. कोणा संग नियोजन आज केलंय त्याचं?
नियोजन याचं आहे. कुठला बैल? मोत्यावर एकाच्या.
होय. आज ह्या पण आणलाय का? त्याचं काय नाव? वशा. त्याचं कोणा संग नियोजन केलंय?
त्याला तर पायरा बघणार आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
तुलचा मल्हार.
सुरुलचा.
हम्म.
आज कोणा संग नियोजन केलं होतं त्याचं?
माझा बुवा बाकरवाडी.
होय.
माझा बुवा बाकरवाडी.
काय नाव त्यांच्या बैलाचं?
शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावानं आलाय हो दादा?
सातोरोड.
सातारा रोड. बैलाचं नाव काय आपल्या?
सागर, विजय ड्रायव्हर सातोरोड यांचा सागर.
होय, आज कोणा संग पायऱ्याचं नियोजन?
आज आहे आपला अनिल बुदावले आवरवाडी यांच्या फंडा बरोबर आहे.
हम्म. शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
दादा, कुठला गावचा बैल आहे?
बिबवेवाडी, पुणे.
होय, काय नाव त्याचं?
बारा.
बारा.
हा.
नाव असलं कसलं वेगळंच नाव ठेवलंय.
हा, वेगळंच नाही, मुंबईला बड्डेची तारीख आहे ती.
बर्थडे तारीख आहे कोणाच्या?
आमच्या शेटच्या.
होय.
हा.
अं, आज कोणा संग नियोजन पायऱ्याचं कोणा संग केलंय?
ते मुंबईचं बैल आहे.
हा.
तकदीर म्हणून त्याच्याकडे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.